नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पभाषिक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, अल्पभाषिक मान्यताप्राप्त संस्था श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ तडवळ संचलित. शाळेचे नाव दिले आहे जयशंकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. पाहिजेत हायस्कूल 100% अनुदानित तत्वावर शिक्षण सेवक नेमणे आहे. तर दिलेल्या हायस्कूलमध्ये शिक्षक नेमणे आहे. हे हायस्कूल 100% अनुदानित आहे आणि 100% अनुदानित तत्वावर या हायस्कूलमध्ये शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक. शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed oblique BPEd ही शैक्षणिक पात्रता आहे शिक्षणसेवक या पदासाठी. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, पदसंख्या 1 जागा शिक्षणसेवक या पदाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. विषय गणित विषय मराठी माध्यम. गणित विषयाची शिक्षणसेवक पदभरती या ठिकाणी करण्यात येत आहे मराठी माध्यमाकरिता. इन्फॉर्मेशन सूचना, तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक 20/6/2025 म्हणजेच 20 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता स्वहस्ताक्षरातील अर्ज व मूळ प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस प्रशालेच्या इमारतीत उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, पात्र व इच्छुक जे कोणी उमेदवार आहे अशा उमेदवारांनी दिनांक 20 जून 2025 रोजी सकाळी वेळ दिला आहे 11 वाजता स्वहस्ताक्षरातील अर्ज म्हणजेच स्वतःच्या हस्ताक्षराने अर्ज लिहून व मूळ प्रमाणपत्रांच्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या सत्यप्रतीसह म्हणजे झेरॉक्स प्रती काढून त्यावर सिग्नेचर करून सत्यप्रत करून अशा ओरिजिनल प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीस इंटरव्ह्यूला प्रशालेच्या शाळेच्या इमारतीत उपस्थित राहावे किंवा राहायचे आहे. टीप 1, सदरचे पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर, माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांचे मान्यता मिळण्याच्या अटीवर नियुक्ती करण्यात येईल. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप दिली आहे. सदरचे पद शिक्षणसेवक माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर ऑब्लिक माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांचे मान्यता मिळण्याच्या अटीवर नियुक्ती करण्यात येईल. अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ मुक्काम पोस्ट तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक 2, त्वरित पाहिजेत helpers of the handicapped, Kolhapur संचलित. विद्यालयाचे नाव दिले आहे, शाळेचे नाव समर्थ विद्यालय, ॲड्रेस उजगाव पूर्व, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. शासन मान्यताप्राप्त शाळेत खालीलप्रमाणे जागा भरण्याचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे समर्थ विद्यालय उजगाव, ॲड्रेस आहे उजगाव पूर्व, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. शासन मान्यताप्राप्त शाळा आहे. या शाळेमध्ये खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव शिक्षक. विषय दिला आहे इंग्रजी, विज्ञान ब, गणित अ, चित्रकला, शारीरिक शिक्षण. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव क्लर्क, एक जागा, एक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिपाई, एक जागा किंवा एक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: पात्रताधारक उमेदवारांनी बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता मूळ कागदपत्रासह शाळेत हजर राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्रताधारक उमेदवार आहे अशा उमेदवारांनी बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी, वेळ दिला आहे 11 वाजता, मूळ कागदपत्रासह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह दिलेल्या शाळेत हजर राहायचे आहे. संपर्क क्रमांक आहे 02312615155. ईमेल आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 3, श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ पनुत्रे संचलित. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ पनुत्रे संचलित. महाविद्यालयाचे नाव दिले आहे विठ्ठलराव पाटील महाविद्यालय, कला, वाणिज्य व विज्ञान. ॲड्रेस दिला आहे कळे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, 416205. तर या ठिकाणी महाविद्यालयाचे नाव दिले आहे विठ्ठलराव पाटील महाविद्यालय. या महाविद्यालयात पाहिजेत समक्ष मुलाखती, वॉक इन इंटरव्ह्यू. समक्ष मुलाखती किंवा प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे दिलेल्या महाविद्यालयामध्ये. शैक्षणिक वर्ष 2025 ते 26करिता स्थानिक निवड समितीमार्फत केवळ तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर CHB खालील विषयांची अध्यापक पदे भरावयाची आहेत. तर या ठिकाणी शैक्षणिक वर्ष किंवा शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता स्थानिक निवड समितीमार्फत केवळ तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे टेम्पररी बेसिस तासिका तत्वावर, CHB म्हणजे क्लॉक our basis या तत्वावर खालील विषयांची अध्यापकाची पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, तासिका तत्वावरील नाहरकत प्रमाणपत्र देण्यात आलेली पदे. अनुक्रमांक 1, विषय इंग्रजी, इंग्लिश. इंग्लिश विषयाकरिता पदभरती या ठिकाणी अध्यापकाची पद भरण्यात येत आहे. तासिका तत्वावरील नाहरकत प्रमाणपत्र देण्यात आलेली पदे. तासिका तत्वावर भरण्यात आलेली पदे इंग्रजी विषयासाठी एकूण 5 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, विषय समाजशास्त्र, सोशिओलॉजी. या ठिकाणी तासिका तत्वावरील नाहरकत प्रमाणपत्र देण्यात आलेली पदे समाजशास्त्र, सोशलॉजी या विषयासाठी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन, सूचना. शर्ती व अटी. 1, सदर जाहिरात विद्यापीठाच्या संकेतस्थळावर, हे दिलेले विद्यापीठाचे संकेतस्थळ आहे ww.unishivaji.bc.in, हे संकेतस्थळ आहे विद्यापीठाचे. अर्जदारांना अवलोकनासाठी व माहितीसाठी उपलब्ध आहे. या ठिकाणी उमेदवारांना, उमेदवार कशा पद्धतीची जाहिरात आहे त्याचे अवलोकन करू शकतात आणि माहितीसुद्धा या दिलेल्या संकेतस्थळावर मिळणार आहे. 2, इच्छुक उमेदवारांनी सोमवार दिनांक 16/6/2025 म्हणजेच 16 जून 2025 रोजी, वेळ दिला आहे सकाळी 10 वाजता, अर्ज व आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह व झेरॉक्स प्रतीसह संस्था किंवा महाविद्यालयात उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक तसेच पात्र जे कोणी उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी सोमवार दिनांक, वार दिला आहे सोमवार, दिनांक आहे 16/6/2025 म्हणजे 16 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता अर्ज, अप्लिकेशन व आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह, आवश्यक त्या ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह किंवा मूळ शैक्षणिक कागदपत्रासह व मूळ शैक्षणिक कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह संस्थेत किंवा महाविद्यालयात उपस्थित उमेदवारांना राहायचे आहे. स्थळ कळे, अध्यक्ष श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळ, पनुत्रे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. संपर्क क्रमांक आहे अध्यक्ष सरांचा 9130435454. स्थळ कळे, दिनांक आहे 7 जून 2025. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.